नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यामध्ये कोकण किनारपट्टीलगत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला आज काही प्रमाणात पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला भेटणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामधील कोल्हापूर जिल्ह्यातील राजापुरी, शाहूवाडा या भागामध्ये आपल्याला काही प्रमाणात पाऊस पडताना दिसू शकतो. सांगली जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह जत, विटा, मायणी या भागात पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोले, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागात आज पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील बार्शी, वैराग, तुळजापूर या भागांनासुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे मुसळधार पावसाचा इशारा आज दिलेला आहे. त्यासोबतच लागून असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये जर का पाहत असाल तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागांना आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. अहिल्यानगरमध्ये आपण पाहायला गेलो तर येथील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, राळेगण, करडा या भागाला आज पावसाचा थोडाफार प्रमाणात फटका बसताना दिसत आहे. त्यासोबतच पाथर्डी, राहुरी, गोडेगाव, संगमनेर, श्रीरामपूर येथे सुद्धा आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस हा पडताना दिसत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याचा विचार करायला झाला तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, खेड, मंचर येथे आज मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर या भागांमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. लागूनच असलेला सातारा जिल्ह्याचा जर का विचार करायचा झाला तर सातारा जिल्ह्यामधील प्रतापगड, वाई, वडूज, पाटण, कराड या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची आज शक्यता आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये त्यासोबतच रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता दिसत आहे. आज दुपारून हा पाऊस पडू शकतो. मुंबई आणि उपनगरामध्ये आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल येथे सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो. तर काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरण राहील.
उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, येवला या भागाला आज मुसळधाराचा पावसाचा फटका बसताना दिसत आहे. सोबतच मनमाड, मालेगाव या भागांचा सुद्धा समावेश आहे. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरण राहील. जळगाव जिल्ह्याचा जर का आपण विचार करायला झालो तर जळगाव जिल्ह्यातील काही भागामध्ये आणि धुळेमध्ये सुद्धा अमळनेर, चोपडा, एरंडोल, जामनेर, रावेर, भुसावळ या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता जोरदार अशा हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अकोला आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अकोल्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही भागांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, मोर्शी, मोझरी, आष्टी, आर्वी या भागांना आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. नागपूर जिल्ह्याचा विचार करायला झाला, नागपूर आणि लागून असलेला भंडारा गोंदियामध्ये आज काही भागांमध्ये येलो अलर्ट आहे. येथे मुसळधार असा पाऊस पडू शकतो, तर काही ठिकाणी आज मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यवतमाळमध्ये थोड्याफार प्रमाणात आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. लागून असलेला वाशिम, हिंगोली या दोन्ही जिल्ह्याला आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची दाट शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आपल्याला वर्तवलेली दिसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला गेलं तर नांदेडमध्ये सुद्धा भोकर, पेठ काही भागांमध्ये आप जोरदार असा पाऊस आज दुपारून पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी स्वच्छ आकाश राहील, तर काही भागांना तुरळक प्रमाणामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरणसुद्धा आपल्याला आज दिसू शकते. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.